मित्रांनो नमस्कार. vidarbh iasच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत. मी आहे संजय जाधव आणि कालचा सेशन तुम्ही बघितला असावा. कंबाईन ग्रुप बी सी संदर्भात आपण चर्चा करायला लागलो आहे आणि इंग्रजीच्या संदर्भातली आपली सगळी चर्चा चालू आहे. पाठीमागचे PYQ आपण सगळे बघायला लागलो आहे. प्रश्न कसे फ्रेम केलेले आहेत, कशा पद्धतीनं आयोग विचार करताना आपल्याला उत्तरं कशी काढायची आहेत, कंटेंट कसा आहे, कशा पद्धतीनं आपण तयारी करू शकतो आणि आपल्याला नेमकी काय स्ट्रॅटेजी आखायची आहे या संदर्भात सतत मी बोलायला लागलो. आणि अशा पद्धतीचे सेशन्स तुम्हाला vidarbh ias academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर दररोज तुम्हाला बघायला मिळतील. दररोज एक 5-10 प्रश्न आपण बघणार आहोत, त्याची स्ट्रॅटेजी बघणार आहोत, प्रश्न कसा फ्रेम केलेला आहे, कोणत्या घटकावर आहे, सगळ्याची चर्चा मित्रांनो तुम्हाला बघायला मिळणार आहे. ओके, प्रहारची जी आपली बॅच आहे 2.0ची बॅच आहे, हे सगळ्या फॅकल्टीज तुम्हाला बघायला मिळतील. या बॅचच्या संदर्भात सुद्धा तुम्ही विचार करू शकता. प्रत्यक्ष Sagar sir आपल्यासोबत या बॅचसोबत शिकवायला आहेत. इंग्रजीच्या संदर्भात विचार करत असताना मित्रांनो महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस करता हा प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? प्रश्न पहिल्यांदा वाचायचा आहे. फिल इन the blanks वाक्य म्हटलेलं आहे, तुम्हाला गाळलेली जागा भरायची आहे. Fill in the blank Maharashtra engineering services 2018चा प्रश्न. The amount of the proposal dash immediately, right. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला क्रियापद भरायचं आहे, पण ते भरत असताना तुम्हाला एका गोष्टीची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. तो भाग जर तुम्हाला माहिती असेल तर 100% या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. तुमची वेळ चालू झाले, 30 seconds are given. The amount of the proposal dash immediately. There are 4 options, you are to think on this. What would be the correct option you are to choose? Come on. Yes मित्रांनो, वाक्य बघितल्यानंतर इथं कन्फ्युजन तुम्हाला वाटेल की पर्याय काय निवडावा. तर जर माझं बेसिक पक्का असेल तर अशा पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं देता येतील मित्रांनो. The amount of proposal dash immediately, cannot estimate, cannot estimated, cannot be estimated or not estimate. मित्रांनो हा जो भाग आहे हा भाग जातो तो म्हणजे ॲक्टिव्ह आणि पॅसिव्हच्या रचनेकडं, राईट. ॲक्टिव्ह आणि पॅसिव्हची रचना ही जर मला व्यवस्थित माहिती असेल, ॲक्टिव्ह पॅसिव्हची रचना जर मला व्यवस्थित माहिती असेल तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर देता येऊ शकतं. मुद्दा असा आहे मित्रांनो की एखाद्या वाक्याच्या रचनेचा भाग, मी बोलतेलं कळतंय का बघा, की एखाद्या वाक्याच्या रचनेचा भाग ज्या वेळेला ऑब्जेक्टनं चालू होतो त्यावेळेला त्या ठिकाणी पॅसिव्हची रचना वापरावी लागते.
ज्या वेळेला एखाद्या वाक्याचा रचनेचा भाग हा सब्जेक्टनं चालू होतो, सब्जेक्ट, त्यावेळेला मित्रांनो ॲक्टिव्हची रचना वापरावी लागते. ही बाजू तुमच्या लक्षात यायला पाहिजे. जर रचनेची सुरुवात ऑब्जेक्टनं झाली तर ती पॅसिव्ह, जर ती सब्जेक्टनं झाली तर ते तुम्हाला ॲक्टिव्हची रचना. मग आता मुद्दा असा येतो की या वाक्याच्या रचनेचा भाग जो आहे, हा जो भाग आहे the amount of, okay, हा जो भाग आहे the amount of proposal, हा जो भाग आहे हा भाग वाक्यामध्ये ऑब्जेक्ट म्हणून काम करतो. हे माझ्या चढदिशी लक्षात यायला पाहिजे. हे जर मला लक्षात आलं, आता हे आकलनाचा भाग आहे, याच्यात पाठ करण्यासारखं काही नाही आहे. तुम्ही पाठ नाही करून शिकत की ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह, कारण परीक्षेला विचारले जाणारे प्रश्न हे पाठ करून जाणाऱ्या ज्ञानावर अवलंबून नाहीत. तुम्हाला खरोखरच काही आकलन झालंय का या संदर्भातला हा प्रश्न असतो. हा भाग जो आहे हा ऑब्जेक्ट म्हणून काम करतोय. The amount of the proposal dash immediately, हा ऑब्जेक्ट असेल तर मला पॅसिव्हची रचना वापरायला पाहिजे. मग ही जर पॅसिव्हची रचना असेल तर मॉडेल ॲक्झिलरीचं पॅसिव्ह करत असताना कधीही त्याच्यामध्ये बी प्लस वर्बचा थर्ड फॉर्म असतो. हे तुम्हाला सुचलं पाहिजे, हे तुम्हाला आठवलं पाहिजे. पहिली बाजू वाक्याची रचना काय आहे, ते सेंटेन्स नेमकं कसं चालू झालेलं आहे. If the sentence follows with the subject, you need to go with the active form. If it is follows with the object, you need to go for the passive form. And the sentence is having the passive form because the amount is a working as an object over in the statement. That is why I need to apply the passive structure, and passive structure of modal auxiliary goes with be plus verb third form, and you need to locate where it is in the option. या ऑप्शनमध्ये ते कुठं आहे ते तुम्हाला बघावं लागेल. This option is gone, this one is gone, this one is gone. Only third option is absolutely correct. The amount of the proposal cannot be estimated immediately. मित्रांनो, अशा पद्धतीच्या रचना ज्यावेळा असतात तर आपल्याला शाळेत कसं शिकवलेलं असतं ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह, ते बाय लावून शिकवलेलं असतं आणि आपल्याला वाक्य पाठ असतात. Rama killed Ravana, Ravana was killed by Rama, हे अशा पद्धतीचे वाक्य आपण घेतो आणि आपल्याला वाटतं तेच पॅसिव्ह आहे, पण हे प्युअर पॅसिव्हचं वाक्य विचारलं आहे ज्याच्यामध्ये बायचा वापरच केलेला नाही. इथं तुम्हाला गरज असते ती म्हणजे आकलनाची, आणि जी मी बोलायला लागलोय ते सुद्धा आकलन होणं खूप गरजेची गोष्ट आहे. माझा मुद्दा हा आहे मित्रांनो, ही रचना पॅसिव्हची आहे. ॲक्टिव्ह आणि पॅसिव्हमधला मूलभूत फरक ऑब्जेक्ट आणि सब्जेक्टवर राहतो. या गोष्टी कळायला पाहिजेत. If the sentence begins with the subject, you need to go for the active structure. If the sentence begins with the object, you need to go for the passive structure. That is what the major differences with the statement. So you need to first of all look at whether the statement begins with the subject or the object, and accordingly you need to apply the active or passive structure.
That is what the only key to identify the options over here. त्यामुळे मला हे कळालं की बाबा हा ऑब्जेक्ट आहे आणि ऑब्जेक्टनं वाक्याची सुरुवात झाली. That is why need to go the third option, cannot be estimated. म्हणजे हा बेसिक कॉन्सेप्ट जर माझ्या डोक्यात असेल तर अशा पद्धतीच्या प्रश्नाची उत्तरं मित्रांनो अगदी आपण सहज देऊ शकतो. Yes, you got my point. माझ्या मते हा मुद्दा तुमच्या लक्षात आला असावा मला काय म्हणायचं आहे. अत्यंत क्रिटिकल तसा क्वेश्चन असतो मित्रांनो. अशा पद्धतीच्या प्रश्नाची उत्तरं सहसा लगेच येत नाहीत, कारण ॲक्टिव्ह पॅसिव्हमध्ये शाळा कॉलेजमध्ये जे आपल्याला शिकवलेलं आहे ते बाय लावून, this is a pure passive, इथं बायचा काहीही संबंध घेतलेला नाही. राईट, ओके. एक पुढचा प्रश्न बघूया, कशा पद्धतीने या प्रश्नाचं तुम्ही उत्तर देऊ शकता. लिपिक टंक लेखक 2021चा प्रश्न, Identify the correct sentence. The government has taken his decision on its own. All his family member decided to change them residence and let him work. Okay मित्रांनो, इथं तुम्हाला पर्याय दिलेले आहेत, 30 सेकंदाचा वेळ आहे, वाक्य वाचायचे आहेत. बघूया तुमचं उत्तर काय ते. 30 seconds are given to you, just try for the question. Yeah, come on. प्रश्न बघितल्यानंतर मित्रांनो एक गोष्ट मी सतत सांगतो की तुम्हाला घटक कळणं अपेक्षित आहे. कोणत्या घटकावर प्रश्न आहे हे कळालं पाहिजे. मित्रांनो हा जर प्रश्न जर बघितला तर हा विचारलेला आहे प्रोनाऊन नावाचा घटक. प्रोनाऊन, यस, प्रोनाऊन नावाच्या घटकाच्या संदर्भातला हा मित्रांनो प्रश्न आहे आणि याचं उत्तर काढत असताना बेसिक गोष्ट, okay, the government has taken his decision on its own. वाक्य बघितल्यानंतर वाक्यामधली प्रोनाऊन्स व्यवस्थित आहेत का हे आपल्याला पहिल्यांदा बघावं लागेल की गव्हर्नमेंट हा कर्ता आहे. Did you get my point? Okay, government हा वाक्याचा कर्ता आहे. या गव्हर्नमेंटसाठी जे प्रोनाऊन येईल ते म्हणजे इट येईल. Yes, is there any doubt? There is no doubt at all. Okay, so government is a non-living subject and that is why I need to go with the pronoun that is it. त्यामुळे it follow व्हायला पाहिजे. The government has taken his, not his. या ठिकाणी मित्रांनो इट्स असणं अपेक्षित आहे. Government has taken its decision on its own, हे इट्स मात्र बरोबर आहे, हे हिज येणार नाही, या ठिकाणी इट्स अपेक्षित आहे. म्हणजे बेसिकली हा सगळा भाग जो प्रोनाऊनचा चालतो तो कसा चालतो, प्रोनाऊन वापरली कशी जातात हे जर मला कळालं तर एक नंबरचा ऑप्शन तर गेला. एक नंबर ज्या ज्या ठिकाणी असेल ते जाईल. ऑल म्हटलेलं आहे, ऑल तर करेक्ट येणार नाही कारण पहिलंच वाक्य चुकीचं आहे. एकचा हा पर्याय निघून गेला. आता 2 3 का फक्त 3? All his family members decided to change them residence. आता हे देम येईल का मित्रांनो की ऑल his family members म्हटलेलं आहे, देम रेसिडन्स ज्यावेळा समोर असं नाऊन असतं त्यावेळा पाठीमागं त्या प्रोनाऊनची पजेसिव्ह केस पाहिजे, देम रेसिडन्स येणार नाही. या ठिकाणी There residence असायला पाहिजे. हे जर मला कळालं तर उत्तर मित्रांनो बरोबर येणार आहे. या गोष्टी लक्षात घ्या. वाक्य वाचत असताना हे आपल्याला कळायला पाहिजे. समोर या ठिकाणी residence is a noun and this noun is followed by the pronoun. That pronoun must be in the possessive case. Them is the objective case, their is the possessive case. That's why this them should be replaced by their and it should be over here now in the statement. Go for the last one. Let him work. Let is the verb. यानंतर ही him हे objective case. This goes absolutely correct and that is why option first is the correct one. I think you got my point. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवत असताना मित्रांनो प्रोनाऊन नावाचा घटक, त्यातलं पर्सनल प्रोनाऊन, पर्सनल प्रोनाऊन बघत असताना त्या संदर्भात त्याच्या असणाऱ्या विशिष्ट अशा केस, त्या केसचा केला जाणारा वापर आणि वाक्याचा असणारा एकंदरीत प्रकार याच्यावर या सगळ्या गोष्टी मित्रांनो अवलंबून असताना आपल्याला दिसतात. आणि असे प्रश्न सोडवत असताना थोडीशी आपली नजर पक्की असेल तर अशा पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं अगदी सहज पद्धतीने देता येतील. डिपार्टमेंटल PSI 2018चा प्रश्न तुमच्यासोबत आहे. Fill in the blanks. My watch dash good time. No one is allowed to dash the trees in the forest. Okay, and the options are given below: first, second, third and fourth. Four options are over here. Your time has begun. हमखास उत्तर चुकण्याची दाट शक्यता, उत्तर चुकण्याची दाट शक्यता आहे. काही लोकांनी उत्तर दिलं असावं ते म्हणजे किप्स आणि फॉल. 3 नंबरचा पर्याय बऱ्याच लोकांनी दिला असावा. My watch keeps good time असंही काही लोकांनी म्हटलं असेल. No one is allowed to fall the trees in the forest. If you are with option number third, you are absolutely wrong. Why this is wrong, I tell you. Okay, if you go for is keeping and false is there, this again goes wrong. Okay, now keep and failed. Keep is there, keep is wrong. You need to go with keeps and fell. आता मुद्दा असा आहे, my watch, watch is a singular, it is a singular third person, त्यामुळे क्रियापदाला यस लागायला पाहिजे. That is absolutely correct. Keeps is there, my watch keeps good time, right. दुसरं वाक्य बघा, no one is allowed to, the to is there. Okay, ज्या वेळेला अशा पद्धतीनं टू पाठीमागे येतं त्यावेळेला इन्फिनिटी असते आणि क्रियापदाचा फर्स्ट फॉर्म वापरावा लागतो. क्रियापद काय आहे ते सांगतो, फेल.
फेल्ड, आणखी फेल्ड. तुमच्या लक्षात येऊ दे मित्रांनो, कन्फ्युजिंग क्रियापद आहे, आपल्याला माहिती पाहिजे. हे आहे पाडणे. ओके, हे क्रियापद आहे मित्रांनो पाडणे. फेल, फेल्ड, फेल्ड, पाडणे असं हे क्रियापद आहे. तुम्हाला हे क्रियापद माहिती आहे, fall. Okay, fall, fell, fallen, हे तुम्हाला माहित आहे. याचा अर्थ आहे मित्रांनो पडणे, आपोआप पडणे. एखादी गोष्ट ज्यावेळा आपोआप पडते त्यावेळा फॉल वापरा, ज्यावेळा पाडली जाते त्यावेळा फेल वापरा. Fell, failed, failed. No one is allowed to fell the trees in the forest. कुणालाही ती झाडं कापायची परवानगी नाही, कुणालाही ती झाडं पाडायची परवानगी नाही. त्यामुळे या ठिकाणी क्रियापद वापरत असताना फेल वापरायला पाहिजे. फेल्ड हा सेकंड फॉर्म, हा थर्ड फॉर्म आहे. टू आल्यामुळं मला क्रियापदाचा पहिला form, that is why need to go with this one. अशा पद्धतीचे प्रश्न बघत असताना मला माहिती असायला हवी ती म्हणजे व्हर्ब नावाच्या घटकाची. आणि व्हर्बमधले इरेग्युलर व्हर्ब जे असतात त्या इरेग्युलर व्हर्बचा मित्रांनो व्यवस्थित जर तुम्ही अभ्यास केलात तर अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला सुटतील. राज्यसेवेपासून, मंत्रालय लिपिकपासून, डिपार्टमेंटल PSI पासून सगळ्या परीक्षांना अशा पद्धतीच्या क्रियापदांवर प्रश्न आहेत. इरेग्युलर व्हर्बचा अभ्यास जर तुमचा व्यवस्थित असेल, याचा डिफरन्स जर तुम्हाला व्यवस्थित कळत असेल, पाडणे कधी वापरावं, पडणे कधी वापरावं, आपोआप पडणे, त्यासाठी मित्रांनो फॉल आहे. माणसं प्रेमात पडतात, we fall in love, that is आपोआप. पाऊस पडतो आपोआप, रेनफॉल असा शब्द येतो. पण एखादी गोष्ट पाडली जाते, जुनं एखादं घर असतं, जुनं एखादी ब्रिज असतो, तो पाडला जातो, त्यावेळा ते फेल हे क्रियापद येतं. फेल, फेल्ड, फेल्ड. या सगळ्या गोष्टी मित्रांनो लिहून घ्या, या सगळ्या गोष्टी स्वतःहून लिहून घ्या. या सगळ्या गोष्टी कुठं ना कुठं तरी तुम्हाला कामाला येताना दिसतील, कारण अशाच पद्धतीचे प्रश्नपत्रिकेत प्रश्न तुम्हाला हमखास दिसतील की जे प्रश्न सोडवत असताना ह्या बेसिक नॉलेजचा तुम्हाला अत्यंत आणि पुरेपूर वापर होताना दिसेल. Go for the next one. अगला सवाल इसी के साथ स्क्रीन पर. यस, आपके पास 30 सेकंड्स है. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2018 चा प्रश्न. Cover your head properly lest you dash catch cold. Which of the following modals fill correctly the blank in the sentences above? Will, would, shall or should. Okay, your four options are having on the screen. You have to check these options and need to read the statement and you need to give the correct option. Okay, just follow this one. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2018.
मित्रांनो, कंजंक्शन नावाचा घटक जर तुम्ही व्यवस्थित अभ्यासला असेल, कंजंक्शन, यस, कंजंक्शन नावाच्या घटकावर हा प्रश्न आहे जो तुम्हाला माहिती असणं अपेक्षित आहे. कंजंक्शन मुद्दा काय आहे बघा, वाक्यामध्ये असं लिस्ट ज्या वेळा दिसतं, यस, हा कायम बऱ्याच परीक्षांना हे विचारलं गेलेलं आहे. अशा वेळेला कायम लक्षात ठेवा, cover your head properly, list असं होऊ नये म्हणून लिस्टचा अर्थ आहे you dash catch cold, right? Now will is there, would is there, shall is there. बऱ्याचशा लोकांनी वूड दिला असेल, they go wrong. Will दिला असेल, they go wrong. If you are with shall, you are wrong. ज्या ज्या वेळेला असं लिस्ट दिसेल त्या त्या वेळेला <coughs> मित्रांनो तुम्हाला शूडचा वापर करायचा आहे. <coughs> हा शूडचा वापर मित्रांनो लिस्टच्या वाक्यामध्ये केला जातो. एवढी बेसिक गोष्ट जर माहिती असेल तर 10 सेकंदाच्या आत तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येतं. लिस्ट या ठिकाणी वाक्यामध्ये कंजंक्शन म्हणून काम करतं, ही गोष्ट लक्षात घ्या. सबऑर्डिनेट कंजंक्शन आहे ते, आणि अशा सबऑर्डिनेट कंजंक्शनच्या वापराच्या संदर्भातले प्रश्न परीक्षेला सतत दिसतात. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही नोट डाऊन करू शकता की वाक्यामध्ये लिस्ट दिसल्यास या ठिकाणी शूडचा वापर करायचा आहे, should catch cold. आणि वाक्यामध्ये लक्षात ठेवा, अशा वाक्याचा संदर्भ हा कायम निगेटिव्ह असतो, कारण हे निगेटिव्ह वाक्य दाखवलं जातं आणि समोरचा शब्दही त्याला बरोबर प्रॉपरली फॉलो करतो. MPSC ASO 2020 MPSCचाच पुन्हा एकदा प्रश्न, आयडेंटिफाय the wrong sentences म्हटलेला आहे. कोणती वाक्य चुकीचे आहेत अशा पद्धतीचा प्रश्न. तुमच्याकडे 30 सेकंदाचा वेळ आहे, बघूया. If he comes here I shall help him. Time's up, वेळ संपले मित्रांनो. प्रश्नाकडे बघितल्यानंतर ज्यावेळा आपण बघतो तर घटक मित्रांनो आहे तो म्हणजे टेन्सेस. जर तुमचा टेन्सेसचा अभ्यास व्यवस्थित असेल तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर अगदी सहज काढता येणं शक्य आहे. ओके, पहिलं जर वाक्य बघितलं तर कंडिशनल स्टेटमेंट आहे. कंडिशनल स्टेटमेंट फॉलो करतात पहिल्यांदा इफची रचना, त्यानंतर simple present tense follows with simple future tense is absolutely correct. एकूण कंडिशन्स मित्रांनो अशा 5 आहेत.
फेवरेट कंडिशन्स आहेत या सगळ्या परीक्षेसाठीच्या. पाचही कंडिशन्स बरोबर बघून जा, कारण इफच्या वाक्याची सुरुवात कशानं होते, त्याच्यानंतर पुढचं वाक्य कसं फॉलो केलं जातं हे जर तुम्हाला माहिती असेल तर हे simple present tense combines with the simple future tense is absolutely correct. इफचं वाक्य आहे, if he comes here I shall help him. Go for the next one. I have known yes her since 1985. सिन्सचा वापर या ठिकाणी केलेला आणि असा सिन्सचा वापर ज्यावेळा वाक्यामध्ये असतो त्यावेळा प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा बखूबी वापर केलेला असतो. This one is absolutely correct. Present perfect tense सिन्सचा वापर 1985. ही गोष्ट लक्षात ठेवा, वाक्यामध्ये ज्यावेळा सिन्स किंवा फॉरची फ्रेज दिसते अशा वेळेला प्रेझेंट परफेक्टचा वापर केला जातो. या ठिकाणी ते बरोबर वापरलेलं आहे. How long have you been reading this biography? Now go for this one. How long? How long हा टाइम पिरियड दाखवणारा शब्द आहे आणि अशा वेळा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसचा वापर केला जाऊ शकतो. ज्या ठिकाणी इथं दिसतंय you have been reading अशा पद्धतीनं वाक्य आहे. This one is absolutely correct. They have asked you the wrong sentence or the sentences you need to go for. Okay, they come a month ago. The ago is a representing the past tense, and here if you look, here is a present tense. That is why this sentence goes wrong. हे चौथं वाक्य मित्रांनो चुकीचं आहे. They have asked you the wrong sentence over here. Need to go for the second option. This one is the correct one. मित्रांनो अशा पद्धतीनं टेन्सेसवरचे हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. Ago is a representing the past tense. Okay, this how long is a indication of the perfect present perfect continuous tense. Since is the indication of the present perfect tense, and this one is the conditional statement. The conditional statement is like this: the simple present tense combines with the simple future tense, and this sentence goes absolutely correct because the sequence is properly arranged. I think you got my point now. That is why only the last statement, that is a fourth statement, goes wrong, and that is why second option is बिलकुल सही. Yes, अशा पद्धतीनं टेन्सेसचा अभ्यास जर तुमच्याकडून केला जात असेल तर 100% अशा पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं काढायला तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. अगला सवाल स्क्रीन पर, we are prohibited to smoke here, no error, tax assistant 2020. Yes, उत्तर मित्रांनो काय असावं? चार पर्याय तुमच्यासोबत आहेत. एररचे प्रश्न विचारले जातात, अशा वेळेला अशा गोष्टी आपल्याला माहिती असणं खूप गरजेची गोष्ट. सोपा तसा प्रश्न आहे, फक्त वाचून बघा, काही सुचतंय का बघा, नसल्यास मी तुमच्यासोबत आहे. 30 सेकंदाचा वेळ तुमच्यासोबत. कमान.
यस मित्रांनो, वाक्य जर बघितलं तर साधारण जरी विचार तुमच्या डोक्यात आला तरी उत्तर येऊ शकतं मित्रांनो. टू स्मोक, ओके, मनाई असणे, प्रॉहिबिटेड याचा अर्थ आहे मनाई. We are prohibited smoking. या ठिकाणी मित्रांनो टू स्मोक येणार नाही, जिरंडचा वापर या ठिकाणी केला गेला पाहिजे. Smoking here, okay, smoking is dangerous, आपण स्मोकिंग हा शब्द वापरतो. We are prohibited to smoke here is wrong, you need to go for the smoking. या ठिकाणी इन्फिनिटीचा वापर न करता या ठिकाणी तुम्ही जिरंडचा वापर करू शकता. Smoking must be there and that is why option B हा बरोबर असणार आहे. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवत असताना आपल्याला क्रियापदाच्या संदर्भातला असणारा वापर जर व्यवस्थित असेल तर असे प्रश्न अगदी सहज सुटू शकतात. कारण हा जो घटक आहे हा घटक मित्रांनो <coughs> वर्बशी संबंधित हा घटक आहे आणि वर्बचा वापर कशा पद्धतीनं वाक्यात केला जाऊ शकतो हे जर आपल्याला कळालं आणि त्यातले जे finite verb, non finite verb, non finite वर्बचे प्रकार आपल्याला माहिती पाहिजे, ते म्हणजे इन्फिनिटी आहे, पार्टिसिपल आहे, जिरंड आहे, हे जे प्रकार असतात या वापराच्या संदर्भात आपल्याला विचार करावा लागतो. वाक्यामध्ये ते कसं बसवलं जातं, वाक्यामध्ये त्याचं ॲप्लिकेशन काय आहे किंवा वाक्य बनतात कशी, कोणत्या ठिकाणी जिरंड वापरायचं आहे, कोणत्या ठिकाणी इन्फिनिटी वापरायचं आहे, कोणत्या ठिकाणी पार्टिसिपल वापरायचे आहेत आणि त्या पार्टिसिपलचे प्रकार कसे असतात, बारीक सारीक सगळ्या गोष्टी ज्यावेळा आपण अशा सगळ्या अभ्यासाला घेतो मित्रांनो त्यावेळेला अशा पद्धतीच्या प्रश्नाची उत्तरं काढायला 10 सेकंदाचा सुद्धा वेळ लागत नाही. इंग्रजीतले मार्क्स का जातात याचं कारण मी तुम्हाला सांगायला लागलो. हे अशा पद्धतीची तयारी आपली नसेल 100% मार्क्स मिळत नाहीत. These are deaf nuts in any way. Meaning of the underline phrase idiom. Useless person. These are deaf nut in any way. Very important. Less in margin या अनफ्रुटफुल थिंग्स. Deaf nut. मित्रांनो वाक्याकडे बघितल्यानंतर तर आपल्याला लक्षात यायला पाहिजे, नट हा शब्द पहिल्यांदा माहिती पाहिजे. ड्रायफ्रुट्स असतात, ओके, ड्रायफ्रुट्स जे असतात त्यांना नट म्हटलं जातं आणि हे डेफ आहेत याचा अर्थ हे काहीही कामाचे नाहीत. अनफ्रुटफुल थिंग्स म्हणजे ज्या गोष्टीतून काहीही निष्पन्न होत नाही. These are deaf nut in any way.
Meaning of the underline phrase idiom is steno 2020 MPSC मार्फत घेतलेली परीक्षा. आणि मग आपल्या इडम्स आणि फ्रेजेस जर व्यवस्थित असतील तर या प्रश्नांची उत्तरे येऊ शकतात. नट म्हणजे तुम्हाला माहीत आहे, ड्रायफ्रूट्सला नट म्हणतात आणि ते जर डेफ असेल तर ते काहीही कामाचं नसतं, त्यामुळे कामाचं नसतं म्हणून या ठिकाणी तुम्ही वापरू शकता अनफ्रुटफुल. हे अशा पद्धतीनं उत्तरं काढता येणं अपेक्षित आहे, कारण त्या फ्रेजला कधी काळी जर तुम्ही ऐकलेलं असेल, कधी काळी ते जर तुम्ही बघितलेलं असेल तर असे प्रश्न अगदी सहज पद्धतीनं तुम्ही सोडवू शकता. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर कशा पद्धतीने विचारला गेला आहे बघा आणि याचं उत्तर तुम्हाला काय देता येईल. 30 सेकंदाचा वेळ तुमच्यासोबत आहे. Identify the sentence where underline word is an adjective. राज्यसेवेचा प्रश्न आहे मित्रांनो, दोन शब्द दिलेत, रॉंग आणि only. There are four options on the screen. It was wrong information and he was the only son of his family. 30 seconds are given. You just read and you read to after reading you need to think on this question. What might be the answer? Yes, अशा पद्धतीचे प्रश्न मित्रांनो हमखास विचारले जातात की पार्ट्स ऑफ स्पीच खाली विचारले जातात. एकच शब्द दिलेला असतो किंवा वेगवेगळे शब्द दिलेले असतात आणि त्या वाक्यामध्ये त्या शब्दाची नेमकी भूमिका काय आहे अशा पद्धतीचा प्रश्न मित्रांनो दिसतो. या ठिकाणी जर बघितलं, रॉंग असा शब्द आलेला आहे आणि इन्फॉर्मेशन, इन्फॉर्मेशन हे नाऊन आहे, नो डाऊट. याच्या पाठीमागं आलेला शब्द ॲडजेक्टिव्ह आहे. Wrong information, wrong is an adjective. आता सन, आता हा सन हा शब्द सुद्धा नाऊन आहे आणि याच्या पाठीमागं आलेला शब्द हा, कारण नामाच्या पाठीमागं ॲडजेक्टिव्ह येतं. This only is a working as an adjective, this wrong is a working as an adjective. That is why this wrong and only, both the words are working as an adjective, and that is why the option should be both. Both the words are working as an adjectives. So ह्या गोष्टी कळणं मित्रांनो खूप गरजेची गोष्ट. बेसिक गोष्ट लक्षात ठेवा, if the noun is followed by such word, that word is definitely acting as an adjective. जसं मी म्हणालो ब्युटिफुल, ओके, ब्युटिफुल गर्ल, याच्यातलं तुम्हाला कळतं की गर्ल हे फॉलो करतं. बघा या ठिकाणी ब्युटिफुल हे ॲडजेक्टिव्ह आहे. Same logic, information is a noun, son is a noun, that is why this wrong is a working is an adjective and this only is a working as an adjective because it is followed. Okay, त्यामुळे या गोष्टी जर लक्षात आल्या तर तुमच्या सहज पद्धतीनं अशा पद्धतीचे प्रश्न सोडवले जाऊ शकतात. मित्रांनो, अशाच पद्धतीची इंग्रजीच्या संदर्भातली तयारी करून घेणारी बॅच आपल्याकडे 100% आहे की जी बॅच मी तुम्हाला बोललो होतो, अशा पद्धतीनं जर तुम्हाला तयारी करायची असेल तर अशी ही बॅच प्रहार नावाची जी बॅच आहे आपली, त्या प्रहारच्या बॅचमध्ये तुम्हाला इंग्रजी बघायला मिळेल, PYQ बघायला मिळेल, वेगवेगळ्या सगळ्याच गोष्टींची चर्चा आणि सगळे जे शिक्षक आहेत हे स्किल्ड शिक्षक तुम्हाला बघायला मिळतील, ते ते टॉपिक तुम्हाला शिकवतील. आजच्यासाठी इतकं पुरेसं आहे. पुन्हा भेटू PYQ सोबत अशीच चर्चा करण्यासाठी. Thank you very much.